तुम्ही सगळे आज इथे आलात कारण आहे माझी मंगळागौर. तुम्ही सगळे आज इथे आलात कारण आहे माझी मंगळागौर. प्रसाद सारखा उत्साही नवरा मिलेगा ना कहीं और.
आज बाबा नटली आहे माझी बायको काही औरच. आज बाबा नटली आहे माझी बायको काही औरच. अमृताचं नाव घेतो मंगळागौर. अमृताचं नाव घेतो आज आहे मंगळागौर.
कितीही चढ उतार आले तरी असाच राहा पाठीशी. कितीही चढ उतार आले तरी असाच राहा पाठीशी. प्रसादचं नाव घेते मंगळागौरीच्या दिवशी.
हा उखाणा खास अमृताच्या बाबांसाठी आहे.
म्हणजे
पेशव्यात पेशव्यात पेशवे होऊन गेले माधवराव सवाई. पेशव्यात पेशवे होऊन गेले माधवराव सवाई. अमृतामुळे झालो देशमुखांचा जावई. शूटिंगला गेलो तरी माझं चित्त असतं अमृतापाशी. शूटिंगला गेलो तरी माझं चित्त असतं अमृतापाशी. माझ्या बायकोचं नाव घेतो आज मंगळागौरीच्या दिवशी.
माझं नाव आलंय, मी बायको हे आलं.
ते पहिल्या ह्याच्यात अमृता होतं.
तुम्ही जुळवून घ्या.